हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपले व्हिडिओ एक दिवसाआड येत आहे, त्यासाठी सर्वात पहिले माझ्या सर्व फॅमिलीला सॉरी बोलेन, कारण मी थोडी वेगळ्याच कामामध्ये असल्यामुळे व्हिडिओ करू शकले नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला आता 20 डिसेंबरपासून गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर मी माझ्या ताई, दादा, मावशी, काकू किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना सांगेल की गुरुचरित्राचं पारायण करा. पण गुरुचरित्राचं पारायण जर तुम्हाला कोणती अडचण येणार नसेल तरच तुम्ही पारायणाला बसा किंवा अन्यथा बसू नका. कारण मध्येच जर तुमच्या पिरियड्सची डेट असेल, कोणी तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी सिरियस व्यक्ती असेल, एखादा म्हातारा समजा कोणी, तर तशांनी बसू नका. तर त्यांनी काय करायचं, तर स्वामी चरित्राचं रोज एक पारायण करायचं त्या 8 दिवसामध्ये, आणि एका दिवशी ज्यांना शक्य होईल त्यांनी 2 करा. असं करून तुम्ही 11 पारायणं केले स्वामी चरित्राचे तरीही चालतील, असं काही नाही. पण ज्या कोणी माझ्या ताई, दादा, मावशी यांना करायचं आहे त्यांच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त थोडेसे नियम सांगणार आहे. तर ते नियम तुम्हाला फॉलो करावेच लागतात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगते की हे असं मनापासून भक्ती करा, असं तसं, पण हे गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे हा एवढा पवित्र ग्रंथ आहे आणि याला खरोखर ते नियम पाळावेच लागतात. मी स्वतः हा पाळलेले आहे आणि ते तुम्हाला देखील पाळायचे, आणि जे कोणी करतात ते सर्वच जण पाळतात, तशा पद्धतीने आपल्याला ते करायचे आहे. तर कसे करायचे, आपल्याला आता 20 डिसेंबरला आपल्याला पारायणाला सुरुवात करायची. तर त्या दिवशी रात्री तुम्हाला काय करायचं, 4 तुम्हाला कुत्रे पाहायचे. तर हे 4 कुत्रे आणि एक गाईला नैवेद्य द्यायचा मंगळवारी रात्री. आणि बुधवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आणि पारायणाची तुम्हाला सकाळपासून तुम्हाला पारायणाची एकच वेळ ठेवायची आहे. तसं तर पारायण सकाळीच करावं लागतं, 9च्या आत आपली पोथी पूर्ण वाचून झाली पाहिजे, जास्तीत जास्त 10पर्यंत, 10च्या आतच, पण शक्यतो 9च्या आत आपली पूर्ण पोथी वाचणं झाली पाहिजे. पहिल्या दिवशी थोडा वेळ जातो पूजा मांडणीमध्ये आणि नंतरच्या याच्यामध्ये नंतर आपण म्हणजे काही तेवढं जास्त हे नसतं, तर नंतर लवकर पोथी वाचून होते. तर त्या पूजेचा व्हिडिओ मी डिटेल्समध्ये तुम्हाला उद्या टाकेल, म्हणजे याच्यानंतरचा व्हिडिओ तो लगेच टाकेन, त्याला वेळ लावणार नाही जास्त, कारण आता तारीख जवळ आलेली आहे, त्यासाठी मी सांगत आहे. यामध्ये फक्त मी तुम्हाला नियमच सांगणार आहे, कसं करायचं, काय करायचं तेच सांगणार आहे. पूजेचा सविस्तर व्हिडिओ तो मी याच्यानंतरचा व्हिडिओ तो दुसरा टाकेल तुम्हाला उद्याला, हा व्हिडिओ आजच येणार आहे.
तर तुम्हाला आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार आहोत, बसणार आहोत, आता केंद्रामध्ये बसा पारायणाला किंवा तुम्ही तुमच्या घरी करा, तर तेव्हा तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, कुणाच्याही घरचं परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे काय, कुणाच्या घरचं चहा पाणी जेवण वगैरे तुम्हाला कोणाच्या घरची कोणतीच वस्तू खायची नाही. आपली सेवा दुसऱ्यांना जाते. काय झालं त्यांनी आपल्याला परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं काहीच आपल्याला खायचं नाही. परान्नाचे आपल्याला दोष लागतात. आणि मी तर सांगेन इतर दिवशीही परान्न खाऊच नका, कारण परान्नामध्ये कोणाचे कोणते विचार असतात ते आपण खायला नाही पाहिजे. मी तर नाही खात, मला आवडत नाही म्हणून मी खात नाही. पण त्या आपल्याला शक्यतो परान्न टाळायचंच आहे, कोणाच्या घरचं घ्यायचं नाही. आणि दुसरा नियम आपल्याला काय करायचं, तर दुसऱ्या नियमामध्ये म्हणजे असं आपल्याला एक पत्री जे धान्य आहे ते एकच याचं खायचं. म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी जर पोळी खाल्ली असेल तर तुम्हाला ते 8 दिवस 7 दिवस तुम्हाला पोळीच खायची आहे. आणि भाज्या तुम्ही गोबी खाऊ शकता, टमाटर खाऊ शकता, पत्तागोबी खाऊ शकता, मेथी खाऊ शकता आणि वांगा आपल्याला खायचं नाही आहे. आणि ह्या अशा ज्या साध्या भाज्या आहेत त्या तुम्हाला खायच्या आहे. डाळी मात्र कोणत्याही चालणार नाही. तुम्ही पहिल्या दिवशी जर ज्वारीची भाकरी खाल्ली असेल तर तुम्हाला ज्वारीचीच भाकर ही 7 दिवसापर्यंत म्हणजे तुमचं पारायण होईपर्यंत तुम्हाला दोन्हीही वेळा तीच खावं लागेल, कारण ते तुम्हाला तुमचं ठरवून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्या दिवशी पोळी खाल्ली तर पोळीच म्हणजे चपाती खाल्ली तर चपातीच खावी लागेल, किंवा ज्वारी बाजरीची खाल्ली तर तीच तुम्हाला 7 दिवस दोन्हीही वेळ तेच खावं लागेल. आणि नंतरचा नियम काय आहे, तर आपल्याला त्या 7 दिवसामध्ये म्हणजे 8 दिवस आपल्याला पूर्ण हे नियम पाळायचे आहे, पूर्ण आपल्याला पोथी संपेपर्यंत. तर तुम्हाला त्या काळामध्ये आपण जेव्हा पारायण करणार आहोत तेव्हा तुम्हाला बाजीवर झोपायला बसायला चालणार नाही, पलंगावर बसायला झोपायला चालणार नाही, सोफ्यावरही बसायचं नाही आहे. आणि तुम्हाला जे तुम्ही आता पारायणामध्ये तुम्हाला खाली जमिनीवर झोपायचं आहे. जमिनीवर म्हणजे कसं, लगे भुईला नाही, तुम्हाला जे तुमचे कपडे लागणार आहे खाली अंथरायला किंवा आता थंडी खूप आहे त्यामुळे तुम्हाला जे तुमचे कपडे लागणार आहे ते तुम्हाला अगोदर स्वच्छ धुवून ठेवायचे आहे. आणि तुम्हाला त्या पारायणाच्या दिवसापासून तुम्हाला त्यावर झोपायला सुरुवात करायची आहे. आणि यातील एक कटाक्षाने जो नियम तुम्हाला पाळायचा आहे तो म्हणजे ब्रह्मचर्याचा नियम तुम्हाला 8 दिवस तुम्हाला पाळायचा आहे. याला हा नियम खूप कडक आहे, याला कुठलाही टचसुद्धा चालत नाही. खरोखर आपल्याला ब्रह्मचारी 7 दिवस राहावं लागतं. ब्रह्मचर्य आपल्याला 7 दिवस पाळायचं आहे तरच तुम्ही ते पारायण करू शकता. त्यामध्ये तुम्हाला कोणती वस्तू खायची कोणती नाही खायची, तसा तर मी यावर आता व्हिडिओ खूप मोठे होतात म्हणून मी 2-3 व्हिडिओ या विषयावरच तुम्हाला हे करायचे आहे. आणि तुमची कोणतीही कुठलीही जर इच्छा असेल, अशी कठीणातली कठीण, तुम्हाला कोणताही दोष असेल, तुम्हाला कोणतंही कारण असेल तर तुम्ही मी तर म्हणेन हे पारायण करा. तसं याला काही हे म्हणजे तेवढं हे नाही, आपण तेवढं तर पाळू शकतो. फक्त आपल्याला कोणाच्या घरचं खायचं नाही आणि हे आपल्या ज्या हातच्या गोष्टी आहेत त्या तर आपण पाळू शकतोच ना. आणि किती मिनटं झाले, आपल्याला असे नियम पाळायचे आहे. व्हिडिओ मोठाले होणार म्हणून मी ह्या जे गुरुचरित्राचं आपल्याला पारायण करायचं आहे याचे 2-3 व्हिडिओ आपले येतील आणि उपायाचे व्हिडिओ पण सोबतच 5 मिनिटाचा तरी व्हिडिओ तुम्हाला मी टाकेल. त्याची वेळ तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगेन. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. राहिलेले नियम, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, राहिलेले नियम मी तुम्हाला म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. अशा प्रकारे जास्त काही नियम नाही. आणि आपल्याला आपलं जेव्हा पारायण चालू आहे, आपण आता ज्या म्हणजे पारायणाला बसणार आहोत गुरुचरित्राच्या, तर आपल्याला म्हणजे आपली शीव ओलांडून जायची नाही आहे. आपल्याला म्हणजे 7 दिवस कोणत्याही गावाला जायचं नाही. आणि भलाही शक्य जर आता म्हणजे जावंच लागणार, आता ना एखाद्या गोष्टीला आपण म्हणतो ना ना इलाज आहे जावंच लागेल, तर शक्यतो जाऊ नका. पण आता काय म्हणतात दादा, माझ्याकडे शब्दच नाही बोलायला, तर तुम्ही जाऊ शकता, पण तसं तर जायचं नाही आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ मी उद्याचा टाकेन, तर पूजाची माहिती सांगेन, त्यामध्ये ग्रंथ कितीपासून किती वाचायचे ते देखील सांगेन आणि पूजा कशा प्रकारे मांडायची, कोणतं वस्त्र हे आपल्याला परिधान करायचं घालायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला याच्यानंतरचा म्हणजे उद्या तुम्हाला 11:30 तर नाही येणार उद्या, परंतु तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत तो 7-8पर्यंत तुम्हाला व्हिडिओ नक्कीच येईल. याच्यानंतरचा जो दुसरा भाग आहे तो मी तुम्हाला उद्या टाकेल. तर व्हिडिओला तुमच्या ताईला तुम्हाला हे करायचं आहे, म्हणजे पुढे न्यायचं आहे. अशीच माझ्या फॅमिलीकडे मी एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती करते. आपले व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि आपला वॉच टाईम पण अजून खूप कमी आहे, आपल्याला अजून खूप टप्पा पार करायचा आहे आणि अशा मी माहिती तुम्हाला देतच राहणार आहे. मी हे पारायण मी स्वतः केलेले आहे, पण यावेळेस मला जमणार नाही, असतात स्त्रियांच्या काहीतरी अडचणी, त्यामुळे मला शक्य होणार नाही. जेवढी सेवा झाली तशी तर सेवा मी केंद्रामध्ये करणार आहे यावेळेस, म्हणून मी घरी पारायण करणार नाही आहे. मला केंद्रामध्ये जायचं आहे, मी नाव दिलेलं आहे, त्यामुळे मी घरी करू शकत नाही. कारण मला आता केंद्रात मला प्रहरची सेवा भेटते का कोणती सेवा भेटते ती सेवा मी केंद्रामध्ये करणार आहे. मी नाव दिलेलं आहे तर मी सेवा तिथेच करणार आहे. तर तुम्हाला जर केंद्रामध्ये करायचं असेल तर तुम्ही केंद्रामध्येही करू शकता, असं काही नाही. उलट केंद्रामध्ये पारायण केलेलं चांगलं असतं. जे सामूहिक पारायण असतं ते खूप फलदायी आणि खूप हे आपल्याला त्याचं पुण्य खूप आपल्याला भेटतं. म्हणजे चूकभूल झाली तर आपल्याला त्याची तेवढे जे दोष असतात ते दोष आपल्याला लागत नाही. म्हणून तुम्हाला जर शक्य होत असेल माझ्या ताई दादांना तर तुम्ही पारायण, गुरुचरित्राचं पारायण तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.